दरम्यान आपल्या वेगळ्या स्टाईलबद्दल प्रसिद्ध असलेले राष्ट्रवादीचे आमदार जितेंद्र आव्हाड यांचं वेगळं रूप आज विधिमंडळ परिसरात बघायला मिळालं. सरकारनं शेतकरी आणि सर्वसामान्यांना गाजरं दाखवली अशी टीका विरोधकांनी केली आणि त्याच्या निषेधात गाजर दाखवत विधिमंडळ परिसरात सर्वच विरोधकांनी निदर्शनं केली. यात जितेंद्र आव्हाड यांनी गाजर खात सरकारचा विरोध दर्शवला. यापूर्वी सुद्धा चिक्की घोटाळ्यात महिला आणि बालविकास मंत्री पंकजा मुंडेंविरोधात आंदोलन करताना आव्हाडांनी चिक्की खाल्ली होती, तर आज त्यांचं दुसरं रूपही पाहायला मिळालं.